राजयोग या बाळाचा जन्मदिन सोहळा या ठिकाणी मोठ्या थाटामाटात आदरणीय भाई Rahul Kharat, रिपब्लिकन सेना युवा जिल्हा अध्यक्ष यांनी केला आणि याच जन्मदिन सोहळ्याचं औचित्य साधून अकोला देव तालुका जाफराबाद जिल्हा जालना येथील राष्ट्रीय पंचशील कला पथक मंडळ यांचा भीमगीताचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला. या बाळाच्या जन्मदिन सोहळ्यानिमित्त आम्हाला संधी आदरणीय राहुल भाऊ खरात यांनी दिली आणि मी भीमशाहीर अनिल भदरगे, आदरणीय भीमकन्या संगीता छेडदार, रावसाहेबजी छेडदार, धोंडीरामजी कांबळे, दीपक भाऊ मोरे, आदरणीय भगवानजी मगरे, शाहीर दिलीप खरात, आदरणीय शाहीर राऊत दादा,
राहुल ब्राह्मणे,
आदरणीय शाहीर राहुल ब्राह्मणे यांनी या राजयोग बाळाच्या जन्म सोहळ्यामध्ये अनेक प्रकारचे गीतं या ठिकाणी गायले. आम्हाला सुद्धा चांगल्या पद्धतीची संधी या ठिकाणी राहुल दादांनी दिली आणि म्हणून या ठिकाणी एक रिपब्लिकन सेनेविषयी मी गीत गात आहे, कारण आज युवा नेतृत्व आपल्या जालना जिल्ह्यासाठी खूप धाडसी नेतृत्व आपल्याला मिळालेलं आहे. आदरणीय राहुल भाऊ खरात त्यांचे कर्तृत्व, त्यांचं कार्य या जिल्ह्यामध्ये चांगलं असल्यामुळं मी आदरणीय राहुल दादा खरात यांच्यावर गीत या ठिकाणी केलेलं आहे. रिपब्लिकन सेनेचं गीत आहे. सर्वांनी शांततेचं सहकार्य करावं. मी गीताला सुरुवात करत आहे. अरे चंद्राला चांदणीची साथ आहे, चंद्राला चांदणीची साथ आहे, पृथ्वीला सूर्याची साथ आहे. चंद्राला चांदणीची साथ आहे, पृथ्वीला सूर्याची साथ आहे. अरे तशीच मैत्री राहुल भाऊ खरात आणि या दिनदुबळ्या समाजात आहे, दिनदुबळ्या समाजात आहे. म्हणून चौमुलखातून दर्या खोऱ्यातून, चौमुलखातून दर्या खोऱ्यातून घुमतो एक आवाज, घुमतो एक आवाज. आंबेडकर जिंदाबाद, आनंदराज जिंदाबाद, आंबेडकर जिंदाबाद, आनंदराज जिंदाबाद.
आंबेडकर जिंदाबाद, आनंदराज जिंदाबाद, आंबेडकर जिंदाबाद, आनंदराज जिंदाबाद.
सह्याद्रीच्या दऱ्या खोऱ्यातून, सह्याद्रीच्या दऱ्या खोऱ्यातून घुमतो एक आवाज, घुमतो एक आवाज. आंबेडकर जिंदाबाद, आनंदराज जिंदाबाद, आंबेडकर जिंदाबाद, आनंदराज जिंदाबाद.
आंबेडकर जिंदाबाद, आनंदराज जिंदाबाद, आंबेडकर जिंदाबाद, आनंदराज जिंदाबाद.
जिंदाबाद, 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 जिंदाबाद. आंबेडकर जिंदाबाद, आनंदराज जिंदाबाद, आंबेडकर जिंदाबाद.
आनंदराज जिंदाबाद, आंबेडकर जिंदाबाद, आनंदराज जिंदाबाद.
कार्य साहेबाच आहे न्यार, खरा भीमाचा वारसदार.
खरा भीमाचा वारसदार, खरा भीमाचा वारसदार.
आनंदराज आंबेडकर साहेबांचा संघर्ष या दिनदुबळ्या समाजासाठी खूप काही सांगून जात आहे. जवळपास बऱ्याच दिवसापासून हिंदू मिलचा संघर्ष चालू होता, शासन न्याय देत नव्हतं आणि आनंदराज आंबेडकर नावाचा कोहिनूर हिरा, बाबासाहेबाचा नातू, धाडसाने पुढे आले. कुठल्याही नेत्याचा सहारा न घेता बाबासाहेबाचं रक्त त्या ठिकाणी सक्षमशील झालं आणि इंदू मिलच्या 12 एकर जागेवरती डायरेक्ट अटॅक केला. इंदू मिलची जागा ताब्यात घेण्याचं काम आनंदराज आंबेडकर साहेबांनी केलं. वेळोप्रसंगी दिनदुबळ्या समाजासाठी अहोरात्र झटणारे आनंदराज आंबेडकर साहेब, खरोखरच या समाजाला नव तरुण नेतृत्व लाभलेलं आहे. संपूर्ण समाजाने याची जाणीव ठेवली पाहिजे आणि रिपब्लिकन सेनेमध्ये येण्याचा प्रयत्न सर्वांनी केला पाहिजे. म्हणून कार्य साहेबाच आहे न्यार, खरा भीमाचा वारसदार.
खरा भीमाचा वारसदार, खरा भीमाचा वारसदार,
बहुजनाचा एल्गार, बहुजनाचा एल्गार, आनंदराज आंबेडकर.
आनंदराज आंबेडकर, आनंदराज आंबेडकर.
दिन दुबळ्याचा एल्गार, आनंदराज आंबेडकर.
आनंदराज आंबेडकर, आनंदराज आंबेडकर.
अरे गोरगरिबांना दिन दुबळ्यांना, गोरगरिबांना दिन दुबळ्यांना मिळतो सहारा, मिळतो सहारा. आंबेडकर जिंदाबाद, आनंदराज जिंदाबाद, आंबेडकर जिंदाबाद, आनंदराज जिंदाबाद.
आंबेडकर जिंदाबाद, आनंदराज जिंदाबाद, आंबेडकर जिंदाबाद, आनंदराज जिंदाबाद.
जिंदाबाद, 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 जिंदाबाद. आंबेडकर
जिंदाबाद, आनंदराज जिंदाबाद, आंबेडकर जिंदाबाद, आनंदराज जिंदाबाद.
महाराष्ट्राच्या भूमीमध्ये एक कोहिनूर जन्माला.
एक कोहिनूर जन्माला, एक कोहिनूर जन्माला.
महाराष्ट्राच्या भूमीमध्ये एक कोहिनूर जन्माला.
एक कोहिनूर जन्माला, एक कोहिनूर जन्माला.
महाराष्ट्राच्या भूमीमध्ये आनंदराज आंबेडकर नावाचा एक कोहिनूर बाबासाहेबांच्या घराण्यात जन्माला आला आणि त्या कोहिनूर हिऱ्याने खरोखरच या समाजाच्या व्यथा जाणून घेण्याचं काम केलं. बाबासाहेबांच्या पावलावर पाऊल ठेवण्याचं काम आनंदराज आंबेडकरांनी केलं. अनेक नेते या महाराष्ट्रात आहेत, कुणीच कुणाचा वाली नाही, जो तो स्वतःची झोळी भरण्याच्या पाठीमागे लागला. म्हणून बाबासाहेबाचा रक्त, बाबासाहेबाची वंशावळीतला एक कोहिनूर हिरा आनंदराज आंबेडकर या दिनदुबळ्या समाजाला लाभला. म्हणून आपण कुठंतरी या दिनदुबळ्या समाजानं आनंदराज आंबेडकर साहेबाच्या रिपब्लिकन सेनेला पाठबळ दिलं पाहिजे, आपण सर्वांनी सामील झालं पाहिजे. म्हणून महाराष्ट्राच्या भूमीमध्ये एक कोहिनूर जन्माला,
एक कोहिनूर जन्माला, एक कोहिनूर जन्माला.
बाबासाहेबाच्या पुण्याईनं, बाबासाहेबाच्या पुण्याईनं आनंदराज आम्हा मिळाला.
आनंदराज आम्हा मिळाला, आनंदराज आम्हा मिळाला.
बाबासाहेबाच्या पुण्याईनं, बाबासाहेबाच्या पुण्याईनं आनंदराज आम्हा मिळाला.
आनंदराज आम्हा मिळाला, आनंदराज आम्हा मिळाला.
बाबासाहेबाचा वारस खरा, अरे बाबासाहेबाचा वारस खरा आम्हा मिळाला, आम्हा मिळाला. आंबेडकर जिंदाबाद, आनंदराज जिंदाबाद, आंबेडकर जिंदाबाद, आनंदराज जिंदाबाद.
आंबेडकर जिंदाबाद, आनंदराज जिंदाबाद, आंबेडकर जिंदाबाद, आनंदराज जिंदाबाद.
जिंदाबाद, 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 जिंदाबाद.
आंबेडकर जिंदाबाद, आनंदराज जिंदाबाद, आंबेडकर जिंदाबाद, आनंदराज जिंदाबाद.
ज्या पद्धतीनं आनंदराज आंबेडकर साहेबांनी रिपब्लिकन सेनेची जबाबदारी जालना जिल्ह्याचे युवा अध्यक्ष आदरणीय भाऊ Rahul v Kharat यांच्यावरती सोपवली आणि ज्या पद्धतीनं आनंदराज आंबेडकर साहेबांनी कार्य हाती घेतलं त्याच पद्धतीनं कुणालाही न डगमगता कुणालाही न जुमानता राहुल भाऊ खरात यांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं जोमानं कार्य केलं. प्रत्येक महिन्याला, प्रत्येक 15 दिवसाला दोन चार दोन चार बातम्या दादाच्या पेपरला झळकतात. कुठं गोरगरिबावर अन्याय अत्याचार झाला त्या ठिकाणी दादांचं आवर्जून हजर राहतात. इतकं चांगलं कार्य दादांचं आहे. म्हणून राहुल दादा ज्या पद्धतीनं कार्य करतात रिपब्लिकन सेनेचं, त्या पद्धतीनं आपण सुद्धा सर्व समाजाने राहुल दादा सारख्या नेतृत्वाला साथ दिली पाहिजे. कारण आपण जर साथ दिली तर एक पाऊल माणूस जोमानं उडी पुढे मारतो आणि म्हणून अशा सक्षमशील नेतृत्वाच्या पाठीमागे समाजानं राहिलं पाहिजे. म्हणून आंबेडकर जिंदाबाद, आनंदराज जिंदाबाद.
आंबेडकर जिंदाबाद, आनंदराज जिंदाबाद, आंबेडकर जिंदाबाद, आनंदराज जिंदाबाद.
जालना जिल्ह्याच्या धर्तीवरती आहे राहुल भाऊची कीर्ती.
आहे राहुल भाऊची कीर्ती, आहे राहुल भाऊची कीर्ती.
जालना जिल्ह्याच्या धर्तीवरती आहे राहुल भाऊची कीर्ती.
आहे राहुल भाऊची कीर्ती, आहे राहुल भाऊची कीर्ती.
भल्या भल्याला फुटतो घाम, भल्या भल्याला फुटतो घाम, अशी आहे हो त्यांची रणनीती, अशी
आहे हो त्यांची नीती, अशी आहे हो त्यांची नीती.
जालना जिल्ह्याच्या धर्तीवरती आहे राहुल भाऊची कीर्ती.
आहे राहुल भाऊची कीर्ती, आहे राहुल भाऊची कीर्ती.
भल्या भल्याला फुटतो घाम, अशी त्यांची ती रणनीती.
अशी त्यांची रणनीती, अशी त्यांची रणनीती.
नवा धाडसी नेता लिला, अरे नवा धाडसी नेता लिला, आम्हा मिळाला खास, आम्हा मिळाला खास. आंबेडकर जिंदाबाद, आनंदराज जिंदाबाद.
आंबेडकर जिंदाबाद, आनंदराज जिंदाबाद.
आंबेडकर जिंदाबाद, आनंदराज जिंदाबाद, आंबेडकर जिंदाबाद, आनंदराज जिंदाबाद.
सह्याद्रीच्या दर्या खोऱ्यातून, सह्याद्रीच्या दर्या खोऱ्यातून घुमतो एक आवाज, घुमतो एक आवाज. आंबेडकर जिंदाबाद, आनंदराज जिंदाबाद, राहुल भाऊ जिंदाबाद, आनंदराज जिंदाबाद, आंबेडकर जिंदाबाद, आनंदराज जिंदाबाद, राहुल भाऊ जिंदाबाद, आंबेडकर जिंदाबाद, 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 जिंदाबाद. आंबेडकर जिंदाबाद, आनंदराज जिंदाबाद, राहुल भाऊ जिंदाबाद, आंबेडकर जिंदाबाद, आंबेडकर जिंदाबाद, आनंदराज जिंदाबाद.